उत्सव आणि आज पहिला प्रयोग श्रीदेव माऊली दशावतार ना- नाट्यमंडळ इन्सुली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी नाट्यप्रयोग सुरू आहे. धर्म विजय. जोरात जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आपण या संचालकांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. त्याचप्रमाणे अ, या नाटकातील एक ज्येष्ठ कलावंत विलास गवस यांना पण सुद्धा मी विनंती करेन की आपण सुद्धा उत्कृष्ट भूमिका करणारे विलासजी गवस यांचा सुद्धा सन्मान करण्यासाठी मी सुजय भाऊंना विनंती करतो. उत्कृष्ट कलावंत म्हणून ज्यांचं नाव सध्या सिंधुदुर्गामध्ये आहे असं दशावतार नाट्य महोत्सव या कोकण महोत्सवाच्या निमित्ताने ह्या ठिकाणी सुरू आहे आणि कोकण महोत्सवाचे सर्वे सर्व संयोजक सुजयभाऊ धुरत यांच्या हस्ते या कलाकारांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. धन्यवाद. आपण सगळ्यांनी आपली ही कला आपण जोपासत आहात आणि अशीच कला आप आपल्याकडून जोपासत राहो आणि ही कोकणची संस्कृती, ही कोकणची कला भांडूप महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण जगभर पसरत राहो आणि ही कला अशीच जोपासली जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण कार्यक्रमाला पुन्हा एकदा सुरुवात करत आहोत.
वर्ष ही संकल्पना ज्या सन्मान्य सुजय गोपाळ थोरात आणि त्यांचे परिवार आणि त्यांचे मित्र परिवार यांनी या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि यावर्षी हा सुरुवातीचा दशावतार नाट्यप्रयोग सादर करण्याची संधी सन्मान्य सुजय थोरात साहेबांनी आणि त्यांच्या सर्व आयोजकांनी आम्हाला दिल्याबद्दल, त्याचप्रमाणे माझा अर्थात माझा हा मंडळाच्या वतीनं झालेला सत्कार, आमचं मंडळ आहे त्यामुळे कोणाची वैयक्तिक मालकी नाही, आम्ही सगळे संचालक आहोत, सगळे कलाकार आणि त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय विलास गवस यांचा देखील या मंडळाने सत्कार केला आहे. आमच्या श्रीदेवी माऊली दशावतार नाट्यमंडळ इन्सुली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही सन्माननीय सुजय गोपाळ धुरत, त्याचप्रमाणे सुप्रियाताई धुरत नगरसेविका आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि या कार्यक्रमाचे सर्व आयोजक यांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी संधी दिल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानून हा पुढे नाट्यप्रयोग सुरू करतोय. धन्यवाद.